दिनांक दोन एप्रिल सायंकाळी पाच वाजता स्थानिक आमदार करण देवतळे यांनी धरणे आंदोलनस्थळी भेट देऊन प्रकल्पग्रस्तांच्या समस्येबाबत चर्चा केली व आपल्या मागण्यांसंदर्भात लवकरच मुंबई येथे मुख्यमंत्री यांचे उपस्थितीत बैठक आयोजित करू व आपल्या मागण्यांसंदर्भात सकारात्मक निर्णय घेऊ असे सूचित केले. तसेच आंदोलकांवरील विविध गुन्हे मागे घेण्यात येईल याबाबत गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या समक्ष चर्चा करू. तसेच न्यू इरा कंपनीच्या खोदकामाची चौकशी करून तहसील कार्यालयात बैठक आयोजित करण्यात येईल असं आमदार करण देवतळे यांनी प्रकल्पग्रस्तांना आवर्जून सांगितलंय. याप्रसंगी तहसीलदार साहेबांनी सुद्धा दहा दिवसांनंतर प्रथमच धरणे आंदोलनस्थळी भेट दिली आहे. यावेळी अनेक महिला, पुरुष व प्रकल्पग्रस्त व प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते. वृत्तसंकलन प्रणव वराडे.
तर आपल्याला प्रश्न आहे की तुम्ही या आंदोलनाकडे पाठ फिरवली, दहा दिवसाचा कालावधी लोटून गेला तरी परंतु धन धरणे आंदोलनाची चक्क आमच्या लाडक्या बहिणीसुद्धा आंदोलनस्थळी बसल्या, म्हातारे व्यक्ती बसलेले होते, परंतु आपली भूमिका ह्या दहा दिवसामध्ये आम्हाला दिसून पडली नाही आहे. तर याबद्दल आपलं म्हणणं काय?
यापूर्वी आपण बघितलं असेल, ज्यावेळेस विधानसभेचं अधिवेशन चालू होतं त्यावेळेस मी वीस तारखेलाच आपल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा मुद्दा शासनादारी मांडला आणि चोवीस तारखेपासून इथे आमचे शेतकरी बांधव इथे उपोषणवर बसले आहे. आणि आपण जो प्रश्न केला पाट फिरवली, हा पाठ फिरवली असा प्रश्न नाही, कारण की हा मी आपल्या हक्काचा आणि आपल्या विधानसभेतील शेतकऱ्यांचा मुद्दा मांडला. आणि आपल्याला माहिती आहे सव्वीस तारखेपर्यंत अधिवेशन होतं, त्यानंतर तीन दिवस आमची आमदारांची कार्यशाळा होती, म्हणून मी एकतीस तारखेपर्यंत मुंबईलाच होतो आणि एक तारखेला इकडे आलो. त्यामुळे जेव्हा मला माहिती, रोज मी प्रवीण भाऊ सातपुते आमचे शहर अध्यक्ष यांच्या संपर्कात होतो आणि आज मी यांच्यापर्यंत जे मागण्या त्यांच्या आहे ते मागण्या मला यापूर्वी माहिती आहे. आमची यापूर्वी म पालकमंत्री महोदय यांच्या नेतृत्वात कलेक्टर साहेबांकडे बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे कंपनीने जे तीन मागण्या शेतकऱ्यांच्या होत्या की सी एस आर फंडाची, शे युवकांना बेरोजगारांना नोकरी आणि तिसरा जो अनुदानाचा जो त्यांचं अठ्ठावीस वर्ष या प्रकल्प कोणता आला नसल्यामुळे जो त्यांचं नुकसान झालं त्याचं एक सानुग्रहिक अनुदान म्हणून त्यांनी मागणी केली होती आणि प्रति एकरी दहा लाख रुपये अशी त्यांनी मागणी केली होती. यामधल्या दोन मागण्या कंपन्यांनी मान्य केला आणि तिसरी जे मागणी आहे त्या मागणीसाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे बैठक झाली होती. त्यामध्ये कं कलेक्टर साहेबांनी सांगितलं की कंपनी कुठेतरी आता जे दोन महिन्याआधी कंपनीची जे धोरण होतं त्यामध्ये आता ते थोडं पॉझिटिव्ह विचार करत आहे, पण त्यासाठी आपल्याला कुठेतरी सर्व शेतकरी बांधव असेल, आपले एम I D C असेल, आपले अधिकारी असेल, त्यांची एक बैठक, कंपनीची बैठक मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत झाली पाहिजे. आता गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली, त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांना मी सांगितलं की माझं कलेक्टर साहेबांसोबत बोलणं झालं आणि कलेक्टर साहेबांचा एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आणि कंपनीचा पण एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स यामध्ये आहे आणि आपल्या माध्यमातून आपली एक बैठक जर शेतकऱ्यांसोबत झाली तर निश्चित यामध्ये तोडगा निघेल हा विश्वास मला मी त्यांना मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं, समजून सांगितलं. तर त्यांनी मला गुढीपाडव्याच्याच दिवशी त्यांनी सांगितलं की निश्चित आपण या हप्त्यामध्ये किंवा जेव्हा त्यांना वेळ भेटेल मी निश्चित प्रयत्न करील की या शनिवार किंवा रविवारी त्यांच्यासोबत बैठक झाली पाहिजे, हा ही माझा प्रयत्न राहील आणि निश्चित मी या शेतकऱ्यांसोबत शंभर टक्के त्यांच्यासोबत हक्कानी त्यांच्यासोबत उभा आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, या निपॉन प्रकल्पग्रस्तांचं जे आंदोलन होतं त्या आंदोलनाअंतर्गत विनाकारणचे गुन्हे आमच्या प्रकल्पग्रस्तावरती दाखल झालेले आहे, तर हे जे गुन्हे मागे घेण्यासंबंधी आपण कार्यवाही करू शकाल काय?
निश्चित ज्यावेळेस कंपनीच्या जे लोक आहेत त्यांनी यामध्ये काम चालू केलं होतं त्यावेळेस आमचे काही शेतकरी बांधवांचे मागण्या होत्या की आमचं जे मागण्या पूर्ण झाल्या नाही तोपर्यंत कंपनीने काम सुरू करावं नाही. तर पण कंपनीने तिथे काम सुरू केलं असताना आमचे काही शेतकरी बांधव तिथे गेले, त्यामध्ये त्यांच्यामध्ये वादविवाद जो झाला असेल त्यामध्ये त्यांच्यावर काही गुन्हे दाखल झाले. निश्चित जर आपण आपले मुख्यमंत्री आपले मुख्यमंत्री महोदय त्यांच्याकडे एक गृह खातं आहे, निश्चित आपण या बैठकीमध्ये पण तो मुद्दा त्यांच्याकडे मांडू आणि आमचे जे पदाधिकारी आहे, आमच्या पक्षाचे काही लोक आहे, पक्षाचेच नाही पण शेतकरी हा सर्व आमचा, मी या विधानसभेचा आमदार म्हणून सर्व शेतकरी हे माझे एक परिवार म्हणून आहे आणि निश्चित ते त्यांचे गुन्हे मागे घेण्याची पण मागणी मी मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे करतो.